Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड बुलेटवरून आलेल्या तिघांनी सोन्याचे दुकान लुटले;लाखो रुपयांचे सोने केले लंपास;घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा. नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील महालक्ष्मी नगर येथे भर दिवसा सोन्याच्या दुकानात दरोडा टाकण्याची धक्कादायक घटना घडली आहे. बुलेटवर आलेल्या तीन दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत तब्बल लाखो रुपयांचे सोने लुटून ते फरार झाले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात घबराट पसरली आहे. माहितीनुसार श्री ज्वेलर्स हे दीपक घोडके यांच्या मालकीचे दुकान यशवंत मार्केटच्या समोर आहे. आज 17 फेब्रुवारी रोजी दुपारी साधारणपणे 1 वाजून 45 ते 2च्या दरम्यान तीन अज्ञात व्यक्तींनी बुलेटवरूनच दुकानासमोर आल्या. त्यांनी दुकानात प्रवेश करताच बंदुकीचा धाक दाखवून घोडके यांना धमकावले आणि दुकानातील सुमारे 30 तोळे सोन्याचे दागिने लुटले. ही घटना अवघ्या काही मिनिटात घडली आणि त्यानंतर चोरटे बुलेटवरून घटनास्थळावरून पसार झाले. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपायुक्त बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार तसेच MIDC Chunchade police चौकीचे निरीक्षक मनोहर कारंडे यांनी घटनास्थळी पाहणी केली. सध्या पोलिसांकडून परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू असून चोरट्यांचा शोध वेगाने सुरू आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढविण्यात आली आहे. भर वस्तीत भर दिवसा घडलेल्या या लुटीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. व्यावसायिकांमध्येही चिंता व्यक्त होत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस अधिक सतर्क झाले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास वेगाने सुरू असून लवकरच चोरटे पोलिसांच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.